नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण याआधी व्हिडिओ अपलोड केला होता विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि आत्ताचा व्हिडिओ आहे vistar adhikari कृषी या विभागासाठी आणि याची आपण शैक्षणिक पात्रता तसेच वेतन श्रेणीही बघणार आहोत. आणि मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट आणि न्यूज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, मार्केटमध्ये एक मेगा भरती साठी संदर्भात झेडपी भरती, तलाठी भरती आणि सरळ सेवा भरतीसाठी एक अत्यंत महत्त्वाचं आणि उपयुक्त असं पुस्तक हे आलेलं आहे आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. यामध्ये महापरीक्षेने यापूर्वी घेतलेल्या विविध पदांच्या प्रश्नपत्रिकांचा अंतिम उत्तर तारीखेसह संग्रह हा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, गुरुकुल फाउंडेशनचं हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक ही दिलेली आहे आणि तिथे जाऊन तुम्ही हे बुक परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला ग्रामविकास, बालकल महिला व बाल बालकल्याण, कृषी विभाग, महसूल विभाग, समाज कल्याण, आदिवासी विभाग, आरोग्य विभाग व या सर्व विभागांची प्रश्नपत्रिका त्यांचा उत्तम उत्तर तालिके संघ सहसंग्रह हा देण्यात आलेला आहे. तर त्यामुळे हे पुस्तक तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन खरेदी करू शकता. आणि मित्रांनो, चला तर मग आता बघूया vistar adhikari कृषी यासाठी वेतन असणार आहे नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये. आणि जर आपण शैक्षणिक पात्रता जर बघितलं तर जे उमेदवार सार्वजनिक विद्यापीठाची कृषी विषयातील पदवी किंवा इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण करत असतील अशा उमेदवारांना ची नेमणूक ही करता येणार आहे. तसेच कृषी कामाची उच्च शैक्षणिक अर्हता व कृषी कामाचा अनुभव प्राप्त केला जर असेल तुम्ही किंवा सुधारित कृषी कामाचा किंवा ग्रामीण जीवनाचा प्रत्यक्ष तुमचा जर अनुभव असेल, म्हणजे शेतकरी तुम्ही जर विद्यार्थी असाल, अशा विद्यार्थ्यांना जास्त प्रकारे प्राधान्य देण्यात येणार आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो तुमच्यासाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे Maha Examला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट, न्यूज आणि प्रश्नसंच आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा एकदा धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.